आणि दूधच नाही. मग पाच पंचवीस बाया बोलावल्या गावातल्या, कुठल्या परिसरातल्या. राय राजगडाहून निरोप गेला आणि सगळ्या महिला आल्या आणि प्रत्येक महिलेला विचारलं, तुझ्याकडे दूध आहे पण त्याच्या बदल्यात तुला काय? अहो साहेबांनी विचारलं. दुधाचे उपकार म्हणून सुद्धा त्या बायांनी म्हणावं का नाही बाबा राणी साहेब आम्हाला काय करायचं? कुणी पाच गाव मागायचं, कुणी सोनं मागायचं, कुणी संपत्ती मागायची, कुणी धन मागायचं. पंचवीस बाया. पण एक बाई तिथं पुढे गेली सगळ्याला मागं सारून आणि ती म्हणजे तुम्हाला अक्कल आहे का, दुधाचे कुठं पैसे मागतात का? आणि दुधाचे पैसे घेणारी कोण माई असती का? आई असती. सगळ्या बाजूला काढल्या आणि एकच पुढे गेली, तिचं नाव धाराऊ. म्हणून कधीतरी एक करत जा. आळंदीला गेले, पंढरपूरला गेले, कधी कधी गेले त्र्यंबकेश्वरला, तर एकदा असं करत जा. नवीन बालाजी माहित झाला का तुम्हाला? नवीन बालाजी नसेल, पुणे तर माहिती आहे ना. मग पुण्याच्या पुढे गेलं की नवीन बालाजीच्या अलीकडेच तिथं सासवडच्या पलीकडे घाट उतरला की खाली त्या धाराऊचं गाव आहे कापूरहोळ. आणि त्या गाडे परिवारातली एकच माऊली इथे अशी की ज्यांना शंभूराजे जीव शंभूराजे जिवंत असेपर्यंत कधी आईची आठवण होऊ दिली नाही. आणि त्यांना त्याच घरामध्ये शंभूराजे आई म्हणायचे आणि शंभूराजेची पत्नी धारा आत्या म्हणायची. काय म्हणायचे? आत्या म्हणायचे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
मुलगा व्हावा गुंडा असं पाहिजे महाराज. उगाचच काय करायचं? आणि काय माणसं म्हणतात नाही नाही नाही. आता काल परवा दिवशी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची काय झाली जयंती, सगळ्या महाराष्ट्रभर झाली. असं होत असतं कधी कुठं? उभ्या महाराष्ट्रभर त्यांची जयंती झाली. का फुकट कोणी करतं? आज अहमदनगरचं नाव काय ठेवलंय? अहिल्यानगर. असं कोणी ठेवतं का कोणाचं नाव? याचं कारण कळलं का? तितकी ताकद लागते, तितकी तितकी क्रांती लागते. तसं आता आई आई गेल्या पण जाताना या कुटुंबावर उपकार करून गेल्यात, या कुटुंबावर प्रेम केलं, या कुटुंबातले सगळे नाते संबंध आहेत. मुली किती आजीला? तीन. आणि मुलगा एक. बघा बरं, या तिन्ही आणि एक मुलीचा आणि एका मुलाचा संसार सुखाचा कोणामुळे झाला? आईमुळे, वडिलांमुळे ना. ह्याचं उत्तर कळलं का? एवढं सगळं ह्या माऊलीनं केलं, मग तुम्ही त्यांच्यासाठी काय? आपण थोडं उपकारातून उतराय एवढं तरी होतोय, नाही हे सुद्धा कोणी होत नाही. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आमच्याकडे एक आई होती बघा, दोन पोरांशी लग्न झाले आणि तिला टेन्शन काहीच माहिती, मला धाकट्याचं राहिलं, धाकट्याचं. आणि धाकटं होतं शाळा, लग्न करायचं लग्न करायचं, मग तिने पैसे दाबून ठेवलेले लाखा एक लाख रुपये जवळजवळ. म्हणजे जर्शी गाय घेतली नाही, काही नाही, कधी काही नाही काही नाही. आणि ज्या गाय आहेत तेवढ्या सांभाळायच्या. म्हातार गेलेलं मरून, आणि तिच्या डोक्यात एवढंच, मला धाकटं उजवलं ना झालं काम. आणि एके दिवशी काय केलं माहिती, त्या गावठ्या गाईनं त्या बाईला मारलं, म्हातारीला.
आणि तिचं इथं इथं खूप असतो ना, तोच मोडला. पण तेवढं सगळं आजार असून सुद्धा तिने पोराचं काय केलं? लग्न केलं. सगळी ती गाय बी इकून टाकली आणि त्या पोराच्या परिस्थिती साधी, लाख रुपये खर्च केला, गरीब माणूस, आणि केलं पोराचं चांगलं. पोराला बायको मिळाली, मग आईची काय गरज आहे का? आणि महाराज त्या बाईच्या पायात किडे पडले, तिला कोणी बघायलाच नाही ना. पत्र्याचं घर, आग पडती, अशा आग पडण्यात एवढं टेम्परेचर आहे, आणि अशा घरामध्ये मायबापाला जर पत्र्याच्या घरात ठेवतेत माणसं, स्वतः बंगल्यात राहतेत, ही पुण्य, ही पुण्य. याही अशी लावले झाड आहेत बघा, चिक्कूचे, असे तरी निदान झाडं लावा, असू द्या पत्र्याचं घर, पण एखादं झाड या पावसाळ्यात लावा, ते जगवान मोठं करा, निदान सावलीला त्याच्या खाली दोन चार तास तरी बसता येईल दुपारचं. एक एक झाड जगवायला काय होतं, लोक ते सुद्धा करीना तो. मी म्हणतो निदान म्हाताऱ्या माणसाच्या स्मरणात, आता आजी गेली, या घरावरली गेली सावली, आज आज आहे आजी, आजीचं तेरावं, मग आजी एक झाड लावायचं आजीच्या स्मरणार्थ, किती लावायचं? आणि तीन पुरी, तीन पुरीनं तीन लावायचे आपापल्या दारात, तिथं शेतात. आजच लावायचे. का लावायचे? आज गेलेली आई पुन्हा तुम्हाला जर सावली पाहिजे असेल तर आजची तीच महत्वाची, आजच झाड लावायचं, पण ते झाड जपायचं. आणि ते कोणी जपायचं? दुसरं कोणी नाही, त्या मुलांनी. आणि उद्या कधीतरी त्या झाडाखाली बसलं की कुणाची आठवण येईल? आमच्याकडे तर ही पद्धत आहे लय गोड महाराज, आमच्याकडे राख नदीत टाकत नाही, आमच्याकडे राख राख उचलितात आणि खड्डा खांदून दा शेतात टाकतात, आणि शेतात राख टाकली का त्याच्यावर झाड लावतात फळाचं. आम्ही असं त्या झाडाखाली झोपलेलो आहेत, फळं खाल्लेत, आजही ते झाड लय मोठाली झालेली आहेत. याचा फायदा काय होतो माहिती का? एक झाड भूमीला मिळतं आणि एवढ्या मोठ्या प्रॉपर्टीच्या मालकिनीची राख शेतात. आता ही तुमच्या भागात पद्धत नसेल, तुमच्या भागात सुना टाकू बी द्यायच्या नाही. सुना म्हण त्यांना म्हातारी पुन्हा मिरच्या तोडा येईन. यांना काय कुठलं भूत आलंय काय कळत नाही. भूत बीत नसतं बरं काय, आपणच भूताची अवलादी. भूत नसतं, भूत नाही जगात बरं का. भूत म्हणजे कोण? आपणच. आता मी आलोय साडेतीनशे किलोमीटर, पहाटे पाच वाजता निघलो, रात्री निघलो. आता आमचा मुलगा आहे, माझा छोटा मुलगा आहे, गेल्या वेळेस आलता बघा. एक सांगू तुम्हाला, या जगात भूत बीत नाही कुठं, काही नाही. आपण फक्त मनात भूत आहे, आणि मनात आहे म्हणूनच माणसाला जगात दिसतंय, नाही तर भूत कुठंच नाही. आता मी किती स्मशानभूमी वलांडीत आलोय, मला मला एका भूताने राम राम घातला नाही. हे म्हणलं नाही काय चाललंय, जय हरी, कुठं चालले महाराज, मला असं म्हणलं का भूत येऊ दे म्हणलं का मला, नाही येताना थोडं गोडधोड खायला आणा असं म्हणलं का? भूत बोलत असतं कुठं? हे आपल्या मनाचं भूत आहे. कशाचं भूत आहे? मनाचं. आणि ज्याच्या मनात भूत आहे, ज्याच्या मनात पाप आहे, त्यालाच हे सगळं होतं. विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
पुंडलिक वरदा,
ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की
पवनसुत हनुमान, छत्रपती महादेव, छत्रपती शिवाजी, धर्मवीर संभाजी.
महाराज, संभाजी महाराज की.
एक लय महत्वाचं आहे बरं का, आजच्या निमित्तानं अन्नदान केलेलं असतं. अन्नदान केले ना आज, आज अन्नदान खाल्लं पाहिजे बरं का प्रत्येकाने. आज जर जेवण न करता न करता माणूस जर गेला तर ते जमत नाही. या आजीच्या नात्यातल्या माणसाने सगळ्यांनी आज खाल्लंच पाहिजे, सगळ्यांनी बरं का. ते मी कोणी सुद्धा म्हणायचं नाही, अजिबात नाही, कॉम्प्रोमाइजच नाही. सगळ्यांनी जेवलं पाहिजे. हा लय गोड आहे, तुम्हाला सांगू का, आज जर जेवलं तर तुम्हाला खोटं सांगत नाही, दहाव्याचं, वर्षश्राद्धाचं, गोड जेवणाचं, तेराव्याचं दणकून खात जावा. ज्यानं ज्यानं खाल्लं नाही त्यालाच अटॅक येतो. मी तुम्हाला अजून एक लय खास सांगन, तुमच्या देणं देणं ऐका बरं का. मी एवढं हजार दोन हजार दहाव्याचं खाल्लंय, माये तीन ऍक्सिडेंट झाले तरी टकाटक आहे. माझ्या गाड्या टोटल लॉस झाल्यात, किती, दोन तीन गाड्या. हो तुम्हाला खोटं नाही, मी मागे सांगितलं त्या दिवशी, माझ्या गाडीच टायर माझ्या पुढे पळत होतं एक दिवस, असं पुढचं टायर निघालं, लागलं पळाय पुढे. मी ड्रायव्हरला म्हणलं टायर कुणाचं आहे रे? तो म्हणला, आपलंच आहे कुणाचं. टायर पुढे गेलं पाचशे फूट अंतरावर, टायरच सापडलं नाही. पण आम्हाला काही नाही झालं महाराज. मी फक्त एकच काम करतो, माझ्या आईचा वडिलाचा आशीर्वाद असतो मला. हे बघ, असलं टेम्परेचरच ऊन आहे ना असं, मग आमच्याकडे घर आहेत, मी बांधलेले दोन तीन घर बांधले बरं काही. माझ्या बहिणीला मी गुंठा विकत घेऊन दोन मजली बिल्डिंग बांधून दिलेला भाऊ आहे. उपकार म्हणून नाही, बहिणीने मागितलं नाही, खाते फोडायला सही बी अडवली नाही, आमचं सगळं मोकळं करून टाकले माझ्या हाताने. हम्म ती भावाला त्याच त्याचं दिलंय. लहानपणी भाऊ वेगळं राहिला, त्याच वेळेस.